तिघा दिवसांचं एक आध्यात्मिक महत्व आहे, जे आपल्या सगळ्यांना माहीत असणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या आणि मला फॉलो करून घ्या. मित्रांनो, दिवाळी हा फक्त एक सण नाही, तर हा आत्मप्रकाशाचा एक प्रवास आहे. पहिला दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी आपण आपल्या मनातील निगेटिव्हिटी आणि अंधकारावरती मात केली पाहिजे. म्हणजे आपण आपल्या मनातील लोभ, मत्सर आणि अहंकार हा सोडला पाहिजे. यालाच तर खरं आपण म्हणत असतो मित्रांनो, आपल्या मनाची स्वच्छता. दुसरा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. पैसाच खरी लक्ष्मी नाहीये, तर शांत मन, सद्गुण आणि प्रेम याचं एकत्रीकरण म्हणजे खरी लक्ष्मीपूजन आहे मित्रांनो. तुमचं मन जर निर्मळ असेल ना मित्रांनो, तर लक्ष्मी आपोआप टिकते. तिसरा दिवस बाल प्रतिपदा. हा दिवस दान, नम्रता आणि सेवाभावाचं प्रतीक आहे. बळीराजासारखा दानवीर होऊन मीपणाचा त्याग करणं हाच तर खरा आपल्या दैवत्वाकडे जाण्याचा प्रवास आहे मित्रांनो. दिवाळीचे हे 3 दिवस आपल्याला हे शिकवतात की प्रकाश ज्योती बाहेरच नाही, तर आपल्या आत्म्यात सुद्धा उजळायला पाहिजे. खरा दीप तोच जो आत्म्यात उजळतो. I hope की हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो, मला फॉलो नक्की करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या नातेवाईक मंडळांसोबत सेफली दिवाळी सेलिब्रेट करा.